आता बातमी येते धाराशिव जिल्ह्यातून. अतिवृष्टीने सबंध जिल्ह्यात शेतीचे प्रचंड नुकसान झाल्यामुळे अनेक भागात शेतजमिनी खरडून गेल्या आहेत. दिनांक 30 सप्टेंबर रोजी तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी उमरगा लोहारा भागात शेती पाहणी दौरा करून उमरगा शहरातील शासकीय विश्रामगृहात पत्रकार परिषद घेत माध्यमांशी संवाद साधला. यावेळी धाराशिव जिल्हा परिषद माजी अर्थ आणि बांधकाम सभापती ॲडव्होकेट अभयराजे चालुक्य आणि माजी जिल्हाध्यक्ष संताजी चालुक्य आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
ठीक आहे.
मातोश्री साखर कारखाना एक आहे.
एक मिनिट, माझी काही विनंती आहे, असं काही तक्रार असेल तर जे रिजनल जॉईंट डायरेक्टर आहेत RJD Solapur, RJD sugar Solapur, त्यांच्याकडे एक तक्रार द्यावी आणि त्याची एक प्रत पोच घेऊन माझ्याकडे द्या, मग मी पाठपुरावा करतो. दोन कारखान्यांच्या तक्रारी माझ्याकडे आल्यात.
शेतकऱ्यांचं म्हणणं आहे त्या साखर कारखान्यावर गेल्यानंतर त्यांना धमक्या सुद्धा देऊ लागले. तसं उमरगा तालुक्यातले पण बरेच शेतकरी आहेत.
नाही, माझं मत आहे की आजची आपली प्रेस वेगळ्या कारणासाठी आहे. जे अत्यंत अडचणीमध्ये सापडलेले कुटुंब आहेत, अतीव नुकसान झालेले जे कुटुंब आहेत, त्यांची आपण वेगळी मदत करण्याचा विचार करतोय. अभूतपूर्व अशा नुकसानीच्या परिस्थितीमध्ये आपल्या सरकारकडनं अभूतपूर्व मदत निश्चितपणे मिळणार आहे. वसुली थांबवणं, कर्ज पुनर्गठनाचा विषय असेल किंवा मग आपले जे वेगवेगळे बँकेशी संबंधित किंवा इतर जे काही देणी आहेत ते आता देण्याची गरज पडणार नाही.
अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर महायुती सरकारकडून मिळणाऱ्या सवलती, बँकेचे कर्जवसुली, वीज बिल यावर आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी सविस्तर माहिती दिली. दरम्यान ऊस घेऊन शेतकऱ्यांना पैसे देण्यास टाळाटाळ करणाऱ्या साखर कारखान्याची मनमानी कारभाराचा प्रश्न एनटीव्हीने उपस्थित केल्यावर काय म्हणाले, पाहूयात सविस्तर वृत्त.
जे अत्यंत अडचणीमध्ये सापडलेले कुटुंब आहेत, अतीव नुकसान झालेले जे कुटुंब आहेत, त्यांची आपण वेगळी मदत करण्याचा विचार करतोय आणि ज्यांची जमीन खरडून गेली आहे त्यांच्या बाबतीत देखील वेगळा विशेष आपण विचार करायचं ठरवलंय. रबीचं त्यांना काही पीक घेणं शक्य होणार नाही अशा लोकांना आणि जमीन दुरुस्त करायला एकरी लाखो रुपये लागतात, त्यामुळे अशा लोकांचं वेगळं आपण विचार करतोय. आम्ही लोहारा आणि उमरग्यात आज जो दौरा केला त्याच्यामध्ये प्रामुख्याने एक गोष्ट लक्षात आली की काही बंधारे असतील, काही रस्ते असतील, त्याच्या बाबतीत जाणीवपूर्वक लोकांनी आम्हाला सांगितलं की इतिहासात पहिल्यांदाच आपल्या भागामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडला, अतिवृष्टी झाली, ढगफुटी झाली आणि इतिहासात पहिल्यांदाच एवढं मोठं नुकसान खास करून पिकांचं आणि शेतीचं झालेलं आहे. अभूतपूर्व अशा नुकसानीच्या परिस्थितीमध्ये आपल्या सरकारकडनं अभूतपूर्व मदत निश्चितपणे मिळणार आहे. आज जी पत्रकार परिषद किंवा जो बाईट आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी दिला त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी आपल्याला ज्या अपेक्षित होत्या त्या त्यांनी स्पष्ट केलेल्या आहेत. पहिला मुद्दा म्हणजे आपल्याला ओला दुष्काळ जाहीर व्हावा हे आपलं सर्वांचं म्हणणं होतं, जनभावना होती. आता शासकीय शब्दकोशामध्ये ओला दुष्काळ असा काही शब्द नाहीये, दुष्काळ असा शब्द नाहीये. त्याला जो योग्य शब्द आहे तो टंचाई सदृश परिस्थिती असा आहे. आणि टंचाई सदृश परिस्थितीमध्ये जे काही निकष लागू होतात आणि ज्या काही सवलती लागू होतात त्या सर्व सवलती लागू करण्याचा निर्णय आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेतला गेलेला आहे. त्यामुळे मग वसुली थांबवणं, कर्ज पुनर्गठनाचा विषय असेल किंवा मग आपले जे वेगवेगळे बँकेशी संबंधित किंवा इतर जे काही देणी आहेत ते आता देण्याची गरज पडणार नाही अशी परिस्थिती राहणार आहे. शैक्षणिक शुल्क, आपला महसुली शेतसारा या सर्व गोष्टींच्या बाबतीमध्ये सरकारकडनं योग्य ते आता आदेश निर्गमित होतील. बँका ज्या वसुलीसाठी तगादा करत होत्या तो विषय सुद्धा आता त्यांनी करणं अपेक्षित नाहीये. उलट अनुदान त्यांनी तातडीने सर्व संबंधित खातेदारांना उपलब्ध करणं, वितरित करणं ही काळाची गरज आहे, कायद्याने जबाबदारी आहे. आणि कुठल्या मॅनेजरने जर समजा याच्यामध्ये काही वेगळं केलं तर अतिशय सक्त कारवाई करण्याच्या आम्ही खाली सूचना दिल्यात आणि त्यांना देखील या बाबतीत अवगत केलेलं आहे. दुसरा मुद्दा हा आहे की मुख्यमंत्री महोदयांनी सरसकट पंचनामे करण्याच्या बाबतीतला उल्लेख उजनीला जेव्हा आले होते तेव्हा केला होता. त्या अनुषंगाने सरसकट पंचनामे आपल्या जिल्ह्यात होत आहेत. मध्ये काही बाबतीमध्ये थोडंसं कन्फ्युजन होतं, खास करून द्राक्षाच्या बाबतीत किंवा ऊसाच्या बाबतीत, ते आता आपण अतिशय स्पष्ट केलेलं आहे. उभा ऊस जो सुस्थितीत आहे तो सोडून बाकी सर्व पिकांचे पंचनामे करणं अपेक्षित आहे. 100% नुकसान आपण गृहीत धरून, 100% क्षेत्राचं नुकसान गृहीत धरून आपण पंचनामे करायला सांगितलेले आहेत. म्हणजे जर समजा आधीच्या काळात माझं 2 एकर काय पीक असताना क्षेत्र जे आहे ते 50% घ्यायचे नुकसानीचं, एकच एकरवरती मला अनुदान मिळायचं, तसं आता होणार नाही, पूर्ण 2 एकरचं मिळणार. आता 2 हेक्टर पर्यंत मर्यादा राहील का 3 हेक्टर हे पुढच्या आठवड्यात ठरेल, हे मुख्यमंत्री महोदयांनी स्पष्ट सांगितलंय. अनुदानाची रक्कम 8.5 का 13.5 का किती राहील ते देखील पुढच्या आठवड्यात ठरणार आहे.
पण हे सर्व जे आहे ते अनुदान आहे, मदत आहे. आपल्या हक्काचं पीक विमा असतो, नुकसान भरपाई जी असते ती पीक विम्यातनं मिळते. 30% शेतकरी बांधवांनी पीक विमा हप्ता भरलेला नाहीये, त्यांच्या बाबतीत वेगळा विचार करावा लागेल आणि मला खात्री आहे आम्ही पाठपुरावा करू, सरकारकडनं त्या घटकासाठी काही प्रमाणात मदत उपलब्ध होईल. पण जे 70% लोक आहेत ज्यांनी सोयाबीनचा पीक विम्याचा हप्ता भरलाय त्यांच्या बाबतीत मला आवर्जून सांगायचंय की पीक कापणी प्रयोगची प्रक्रिया आता चालू आहे. सर्वांना अगदी बजावून सांगितलंय की आपलं उत्पादन नगण्य असल्यामुळे हे पीक कापणी प्रयोग योग्य पद्धतीने व्यवस्थित करून घ्यायचे, जेणेकरून हेक्टरी आपल्याला 30-35 हजार रुपये तरी पीक विम्याचे नुकसान भरपाईचे मिळायला हवे अशी माझी अपेक्षा आहे. आणि सगळं जर व्यवस्थित केलं गेलं तर ते व्हायला अडचण नाही. 54,000 ही संरक्षित रक्कम आहे, त्यातले 27,000 हे पीक कापणी प्रयोगावरती अवलंबून आहेत. उरलेले 27,000 जे आहेत ते उपग्रहाचे जे फोटो आहेत किंवा तंत्रज्ञानाचा वापर करून उरलेल्या 27,000पैकी किती द्यायचे हे ठरणार आहे. त्यामुळे 30-35 तरी मिळायला काहीच अडचण नाही असं माझं मत आहे. याच्या पुढे जाऊन आपल्याला मला हे सांगायचंय की आपल्या या पूर्ण प्रक्रियेचा पंचनामा जो झालेला आहे तो शनिवारी रविवारी प्रत्येक गावामध्ये चावडी वाचन होणं अपेक्षित आहे. व्हॉट्सअपवरती त्या त्या गावातली यादी पंचनाम्याची जी आहे, म्हणजे कुठला व्यक्ती त्याचं कुठलं क्षेत्र घेतलं, घर घेतलं, काय घेतलं, मग कोणाचं विहिरीत गाळ गेला असेल, पंपसेट वाहून गेला असेल, ड्रिप किंवा स्प्रिंकलरचा सेट वाहून गेला असेल, या सर्व गोष्टीचे पंचनामे होणं अपेक्षित आहे. आणि त्याची यादी आपल्या ग्रामपंचायतीत उपलब्ध करणं, व्हॉट्सअपवर उपलब्ध करणं गावातल्या आणि जाहीर वाचन हे अपेक्षित आहे. माझी आग्रहाची सर्वांनाच विनंती राहील की ही प्रक्रिया आपल्या पंचनाम्याची वाचन हे सगळ्यांनी ऐकावं. चुकून काय राहिलं असेल तर त्यांनी ते व्यवस्थित ऍड करून घ्यावं, ही देखील अपेक्षा मी व्यक्त करतो. त्याच्यापेक्षा पुढे जाऊन सांगायचं म्हटलं तर मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये रस्ते खराब झाले, पूल वाहून गेलेत, बंधारे खराब झालेत, त्याची पूर्ण माहिती काढण्याची प्रक्रिया चालू आहे. सध्या रस्त्याचं जवळजवळ 300-350 कोटीचं एस्टिमेट आलंय. जलसंपदा, जलसंधारण ते अजून त्यांचं काम करतायत. पुढच्या काही दिवसामध्ये ते सर्व संकलित होईल आणि मग आपण सर्वंकष त्याचा विचार करून प्राधान्यक्रम ठरवून कामं जी आहेत ती एक एक मार्गी लावू, हे देखील आपल्याला सांगायचं होतं मला. यापेक्षा मला वाटतं अधिक मुद्दे बँकेचं बोलू ना, बँकेचं बोललो नाही, वसुलीचं बोललोच ना मी. याच्यापेक्षा एक महत्वाचा मुद्दा आहे की शेत मजूर जे आहेत किंवा मजूर आहेत त्यांना कामाच्या बाबतीमध्ये मोठी अडचण होऊ शकते. आता रोजगार हमी योजनेची कामं जेवढ्या लवकर सुरू करणं शक्य आहे तेवढं आपण सुरू करणार आहोत. रस्त्यावरती आपण भर देणार आहोत आणि मोठ्या प्रमाणात कामं हाती घेण्याचा आपण निर्णय घेतलेला आहे. अनेक ठिकाणी ऊस आडवा झालाय, तर साखर कारखाने सुरू झाले की प्राधान्याने पहिला हा ऊस जो आहे तो त्यांनी काळपासाठी नेणं अपेक्षित आहे. तशा त्यांना सूचना लेखी स्वरूपात दिल्या जातील. आपल्या लाईट बिलची जी वसुली आहे त्या बाबतीत देखील महावितरणला स्पष्ट सांगण्यात आले, आदेश देण्यात आलेले की सक्तीने वसुली घरगुती वीज बिलाची वगैरे त्यांनी करू नये.
दादा, शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती आता एकूणच सर्वांना लक्षात आलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये मागील काही महिन्यामध्ये म्हणजे 7-8 महिन्यापूर्वी जे शेतकऱ्यांचं ऊस साखर कारखाने घेऊन गेलेत त्यांचं बिल अद्याप त्यांना भेटत नाही. खूप आर्थिक संकटात असताना आता तरी निदान साखर कारखाने त्यांना बिल द्यावं जे प्रलंबित आहेत. विशेष करून तुळजापूरमध्ये मातोश्री साखर कारखाना आहे, त्याच्या खूप तक्रारी येऊ लागल्यात.
तुळजापूरला नाही,
तुळजापूर तालुका आपल्या भागात मातोश्री साखर कारखाना एक आहे.
ठीक आहे, एक मिनिट, माझी काही विनंती आहे, असं काही तक्रार असेल तर जे रिजनल जॉईंट डायरेक्टर आहेत RJD Solapur, RJD sugar Solapur, त्यांच्याकडे एक तक्रार द्यावी आणि त्याची एक प्रत पोच घेऊन माझ्याकडे द्या, मग मी पाठपुरावा करतो. 2 कारखान्यांच्या तक्रारी माझ्याकडे आल्यात, आपण लेखी स्वरूपात अजून कोणी दिलं नाहीये. जर लेखी स्वरूपात दिलं तर लगेच आपण त्याबद्दल कारवाई करायला हवं.
शेतकऱ्यांचं म्हणणं आहे ते साखर कारखान्यावर गेल्यानंतर त्यांना धमक्या सुद्धा देऊ लागले. तसं उमरगा तालुक्यातले पण बरेच शेतकरी आहेत.
नाही, माझं मत वेगळ्या कारणासाठी आहे असं आपल्या ओळखीचं कोणी असेल तर त्यांना कृपया उद्या माझ्याकडे पाठवा, निवेदन आणि डिटेल्स घेऊन कारवाई करू आपण त्याच्यावर.
प्रतिनिधी सचिन बित्री, NTV news Marathi, Dharashiv.